Audio Jungle.
नमस्कार, मी सुनील बनसोडे, Buland Aawaj News आपलं सहर्ष स्वागत आहे. ओमराजे निंबाळकर व राणा जगजितसिंह पाटील यांच्या भाऊबंदकीच्या वादातील लक्षवेधी ठरत असलेल्या उस्मानाबाद लोकसभेच्या जागेसाठी आज शिवसेनेचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांनी आपला उमेदवारी अर्ज जोरदार शक्ती प्रदर्शन करत दाखल केला. यावेळी पालकमंत्री अर्जुन खोतकर, भाजपा आमदार सुजितसिंह ठाकूर यांच्यासह सेना भाजपाचे अनेक नेते कार्यकर्ते उपस्थित होते. तर विद्यमान खासदार रवींद्र गायकवाड व आमदार ज्ञानराज चौगुले हे अनुपस्थित होते. खासदार रवींद्र गायकवाड यांचा उमेदवारी निवडीत पत्ता कट केल्याने नाराजी दूर करण्यासाठी मातोश्रीवर मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. रवींद्र गायकवाड यांची नाराजी लवकरच दूर होईल असा विश्वास उस्मानाबादचे पालकमंत्री अर्जुन खोतकर यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान भाजपाचे आमदार सुजितसिंह ठाकूर यांनी या जागेवर दावा सांगितला होता. हा दावा मागे घेत जिल्ह्यातील सर्व भाजपा कार्यकर्ते कार्य करणार असल्याचे आमदार सुजितसिंह ठाकूर यांनी स्पष्ट केले आहे.
आज त्यांना चर्चेसाठी माननीय उद्धव साहेबांनी बोलवलेलं आहे. ज्ञानराज चौगुले, रवींद्र गायकवाड हे दोघंही मातोश्रीला गेलेले आहेत आणि आज हा प्रश्न मिटेल आणि निश्चितपणे उद्यापासून ते कामाला लागतील अशा सर्व विकासाचे मुद्दे आजपर्यंत 60 वर्षामध्ये जे झालं नाही ते या 5 वर्षात झालं. माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं लोकांच्या मनामध्ये विश्वास बसून तर प्रगती, तुम्ही हायवेज बघा, तुम्ही रस्ते बघा, तुम्ही सिंचनाचं बघा, कोणत्या क्षेत्रामध्ये मागवतो आम्ही, शेतकऱ्याला मदतीच्या बाबतीत तुम्ही बघा, सर्व क्षेत्रामध्ये प्रचंड भरीव अशी मदत या सरकारने केलेली आहे. त्यामुळं विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक आहे आणि विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही ही निवडणूक जिंकणार आहोत. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती आहे. राज्यामध्ये प्रचंड सकारात्मक वातावरण युतीच्या बाजूने उभं आहे आणि सर्वच्या सर्व जागा भाजप सेनेच्या या विजयी होतील अशा प्रकारची स्थिती आहे. इथलीही जागा कुठल्या प्रकारची अडचण जाणार नाही, चांगल्या प्रचंड मताने विजयी होऊ अशा प्रकारचा विश्वास.
युतीचा एकदा निर्णय झाला, त्यामुळे युतीचा जो कोणी उमेदवार असेल तोच आज भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे. आणि मागच्या वेळेस महाराष्ट्रातून विक्रमी खासदार महायुतीचे निवडून गेले होते आणि यावेळेस पुन्हा एकदा हा महाराष्ट्र मागच्या वेळेसपेक्षा अधिक संख्याबळाने नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्र उभा राहील असा विश्वास आहे आणि याही मतदारसंघातून महायुतीचाच खासदार निवडून जाईल हा मला विश्वास आहे. खरं तर कोणाला मी सांगितलं की अनेक जण ताकदीचे लोक भाजपा शिवसेनेकडून उमेदवारीसाठी इच्छुक होते, कोणाला एकालाच उमेदवारी देता येते, त्यामुळे जे कोणी इच्छुक होतील राजी नाराजीचा प्रश्न नाही. आणि मला विश्वास आहे रवींद्र गायकवाड हे सुद्धा हाडाचे शिवसैनिक आहेत आणि तेही या महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी अग्रणी असतील हा मला विश्वास आहे.